अरे जारे जारे पावसा, तुला देतो पैसा. खूप झाला पाऊस आता. माशाचा हौर येणार, हौर पूर.
हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे.
आठवडा बाजार आहे, इकडे पण भरतो ना बाजार. सगळीकडे पूर्ण पाणीच पाणी. शाळा सुटली, तुमची पण शाळा सुटली, आम्ही पण शाळा. किरण रस्ता चुकला. हा असं आहे.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना. स्वामी स्वामी गुरुदेव स्वामी, स्वामी स्वामी श्री गुरुदत्त स्वामी. स्वामी स्वामी गुरुदेव स्वामी, स्वामी स्वामी श्री गुरुदत्त स्वामी.
सध्या तेजीत आहे <laughs> BSNL office Devgad. सध्या काहीतरी एक ट्रेंड आलाय काय, BSNL आहे ना ते जिओपेक्षा भारी झालंय, काहीतरी प्लान्स वगैरे कमी केलेत, पण सर्व्हिसचं काय हा प्रश्न सतावतो नेहमीच. अजूनही आमच्याकडची सर्व्हिस एकदम थर्ड क्लास आहे. लाईट गेली नेटवर्क जातं आणि शक्य नाही ते, नुसतं जाहिरातबाजी करून काय होत नाही. आणि चला आता व्हिडिओची सुरुवात केली आहे. पहिलं स्वामींचं दर्शन घेतलं, आता देवगडमधून बाहेर पडतो. सरकारी कामांसाठी आलेलो आणि सरकारी कामं मलाच कंटाळा येतो, तर तुम्हाला त्याचा आणखी काय कंटाळा आणायचा. तो चला आता मी निघालोय ना बाहेरच्या प्रवासाला.
आणि वाजले 11 वाजून 27 मिनिटं झालेली अशा प्रकारे.
हा 11 वाजून 27 मिनिटं झाली आहेत. बीच आहे, समुद्र, खाडी आहे, खाडी. ओके, म्हणजे आपण कावलेवाडीच्या दिशेने चाललोय का? आणि आज आपल्याला बहुतेक कावलेवाडीचा ना जी खाडी आहे ती समुद्रासारखी दिसते, जाणवते, ती बघायला मिळणार. आणि आता हौर आलाय, म्हणजे पाणी एकदम लाल लाल आहे, पण भरती नाहीये ना, त्याच्यामुळे पाणी उडत नाहीये. तर इकडे समुद्राचा एक फिलिंग तयार होतो, इकडे लाटा येतात.
लाल झालं पाणी, लाल. मासे मिळणार ना याच्यात?
आणखी 4 दिवसांनी माशाचा होळ येणार.
माशाचा हौर येणार, हौर पूर. आणि इकडे आलोय ते पटेल कॅन्टीनला. पटेल कॅन्टीनचा आठवडा बाजार आहे. तिकडे पण भरतो ना बाजार, या बाजूला पण, चारी बाजूला बाजार आहे. इथे नाही मला वाटतं, तीन दिशेला बाजार आहे.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे. हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
बेळतेवाडी सौंदाळे, सौंदाळे खाली होळ आहे ना.
उंच उंच लहरा नवे पंख पसरा, उंच उंच लहरा भिर भिर गारे, गीत गारे, गीत गारे धुंद वारे. हो हिरवा.
सकाळी चेक नका. छोटासा नॅनो वॉटरफॉल. amberiwadi बस थांबा, amberiwadi. आणि हा गेला सरळ रस्ता कुठे जातो हा? रत्नागिरी. रत्नागिरीला कनेक्ट झालाय. आणि आता आम्ही आंबेरी गावात आलोय. चला आता खाली गाडी जाते देवजाणे, कच्चा रस्ता आहे. जुनी घरं आहेत कौलारू. आणि कुठल्या कोकणातल्या गावात आलो ना की गावाचं गाव पण जे म्हणतात ना ते असं असलं पाहिजे. कच्चे रस्ते चालतील, ऍडजस्ट करू आम्ही, आहे ना किरण? पण शहरीकरण नको खरंच. आंबेरी वरची वाडी सुविधा मंडळ. चला खाली गाडी जाते, उतरू.
जास्त स्लोप नाही ये. हो, इथे पण बरीचशी घरं बंद दिसतात. म्हणजे चाकरमानी, चाकरमान्यांचं गाव म्हटलं तर हरकत नाही.
यहाँ शाळा
हा, मस्त नजारा. छोटासा पूल, ओळ आहे खाली. आणि इकडे गाडी आमची फसली. चला चढवा. शाळा आहे मला वाटते. चला, शाळा सुटली, आमची पण शाळा सुटली. आम्ही पण शाळेत गेलेलो आणि शाळेतली पोरं घरी चालली आणि आम्ही पण परत चाललो. मस्त वाटलं ना गाव, शांत गाव, कसलाही आवाज नाही. आमच्याकडे सतत समुद्राचा आवाज असतो. हे कुठे चालला किरण? रस्ता चुकला.
ना उतार.
हा असं आहे. गेरवर टाक, अशा टर्न मार. हा, किरणने ना काय केलं माहितीये, इकडे जरा बुळबुळत होता ना, गाडी स्लिप होईल म्हणून त्या साईडला नेली, नाहीतर मग पडणार होतो दोघंही. हा चला, पाऊस आहे. वळव वळव, इकडून घ्यायला पाहिजे ते रॉंग साईडने. हा, रॉंग साईडने थोडंसं ग्रिपिंग होतं, इकडे थोडंसं ना स्लिप होतं. गाडी सावरतोय. मी माझं काम करणार, तू तुझं काम. तुझं काम ड्रायव्हिंग आहे, माझं काम शूटचं आहे, बस. हा, अखेर गाडी वळली, सुरक्षित जागी जाऊया. कट्ट्यावर कशी काय नेतो ते गाडी? खाली नेतो <laughs> कट्ट्यावर ना devgad च्या गाडी खाली कोण नेऊ शकत नाही. आणि अखेर सगळं काम आटपून आम्ही अखेर कुणकेश्वरात पोहोचलो.
वाजले 2.
वाजले 2. समुद्र एकदम शांत, थोडक्यात शांत.
अरे जा रे जा रे पावसा, तुला देतो पैसा. खूप झाला पाऊस आता. आणि आता मला वाटतं नक्षत्र पण बदललं. भरपूर पाऊस झाला, भरपूर. आमच्या घराकडे तर पूर्ण पूर आलाय आणि आमचं घर आता बोट हाऊस झालंय पूर्णपणे. चला जाता जाता घर पण दाखवतो तुम्हाला आता काय कंडिशन आहे ती. किरण, पाण्यात उतरून शूट करायला पाहिजे ना.
बाबा नको नको, आता भरला तू टाकी उघड.
जाऊयात आलात. आला आला पाऊस आला, पळा. पाणी उडवणार बहुतेक. होळ एकदम संत आहे, संत आहे. आणि आता अंगण बघू शकता तुम्ही, अंगणात पण पाणी आलंय. आता हे बघा, आणि जी गल्ली आहे ना, गल्ली पूर्ण पाण्याने भरून गेली आहे. पूर्ण पाणी, पाणीच पाणी. बोट हाऊस झालं, बोट हाऊस. सगळीकडे पूर्ण पाणीच पाणी. आणि विहीर आता ही बघा पूर्ण भरली. आमचे शेजारी आहेत ना सरवणकर, त्यांचं घर आहे आणि इथून जायला लागतं आता, कारण तिकडे आहे ना पाणी भरपूर आहे. भरपूर म्हणजे मला वाटतंय गळ्यापर्यंत पाणी येणार, एवढं पाणी आहे. तर आता मार्ग लॉंग रूटचा. आणि या आता जाता जाता तुम्हाला दाखवतो. इकडून इथे यायला 2 मिनिटं पण लागत नाहीत. समोर आहे त्यांचं घर आणि त्याच्यासाठी मला पूर्ण आहे ना त्या साईडने असं फिरून यायला लागलं. आणि आता काय कंडिशन आहे बघा.
आता इथे चालतोय, इथे ढोपराभर पाणी आहे पूर्ण. आता पुढे जायचं ना, पुढे मोठा खड्डा आहे. आणि बघा माडांच्या आडून जे घर दिसेल ना समोर, तेच आमचं घर. आणि पूर्ण तलाव झालाय.